या सर्व माझ्या बालमैत्रिणी आहेत आणि या खास पुण्याला आपल्या विहाला भेटायला आलेल्या आहेत. हाय, हॅलो, नमस्कार. लाईफस्टाईल विथ सोनालीच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता सकाळची सात वाजत आहेत. लाडो झोपलेली आहे, पण आम्ही सर्वजण उठलो आहे, कारण आमच्या घरी जे गेस्ट येणार होते ते आलेले आहेत. आणि हे गेस्ट दुसरे तिसरे कोणी नसून माझ्या बालमैत्रिणीच आहेत. आमच्या गप्पा इथेच सुरू झाल्या. गप्पा करताना त्यांनी लिफ्टचा दरवाजा ओपन नव्हता केला, म्हणून लिफ्ट परत खाली गेली आणि आमची मस्ती इथे सुरू झाली. हा सर्व काही गोंधळ ऐकून लाडोही उठून बसली आहे. आणि माझ्या या मैत्रिणी पाचशे किलोमीटर अंतरावरून फक्त आणि फक्त लाडोला भेटायला आलेत बरं का, कारण त्यांनी आजपर्यंत लाडोला प्रत्यक्षात पाहिलंच नव्हतं, म्हणून खास तिला भेटायला आलेले आहेत. आणि आजचा जो काही दिवस आहे तो मी एक छान आठवण म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. जेव्हा मी हा व्हिडिओ भविष्यामध्ये पाहिल ना, तेव्हा माझ्यासारखंच माझ्या मैत्रिणींना देखील खूप आनंद होईल. आणि अशा मैत्रिणी तुमच्याकडेही आहेत का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
सकाळी ती फोनवर बोलायली. सहा वाजता फोन
मग सगळे म्हणतील मी मैत्रिणींना बोलवलं आणि काम लावलं.
लगेच झोपला का? लसूण सोलणे काम नसते. काम नसते म्हणाला काही करायला तर राहायचं.
मैत्रिणींसोबत मस्त चहा पार्टी केली, भरपूर गप्पा झाल्या. त्यामध्येच मी आजचा व्लॉग बनवायचा हे सुद्धा विसरून गेले. आता इथे आमची स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. ब्रेकफास्ट वगैरे नाही बनवणार, डायरेक्टली स्वयंपाकच बनवतोय, कारण ना मग त्यामध्ये वेळ गेला असता. माझ्या मैत्रिणी फक्त एका दिवसासाठी आलेले आहेत, संध्याकाळी जाणार आहेत. तर आता इथे आम्ही बोलता बोलता आजच्या स्वयंपाकाची तर तयारी केलीच, त्यासोबतच त्यांनी ना माझी पुढच्या आठ दिवसाची तयारी करून दिली. भरपूर लसूण सोलून दिला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर निवडून दिली आहे. सुजाताचं इथे वांगे भाजणं सुरू आहे, कारण वांग्याची भाजी सुजाताच बनवणार आहे. मस्त भरल्या वांग्याची झणझणीत भाजी ती बनवते आणि तिच्या हातची चव आमच्या सर्वांनाही आवडते. सर्वजणच छान स्वयंपाक बनवतात, पण असतं ना की ग्रुपमध्ये एक व्यक्ती असा असतो की जिच्या हातची चव सर्वांना आवडते, तशी म्हणजे सुजाता. आणि तिलाही स्वयंपाक बनवायला आवडतं बरं का. तिला मी थोडीफार मदत करत होते, वाटण वगैरे काढून देत होते. आणि इथे यांचं मस्त पेरूवरती चटणी मीठ टाकून खाणं सुरू होतं. माझ्या मैत्रिणी माझ्या घरी दोन वर्षापूर्वीसुद्धा आल्या होत्या. आम्ही चार पाच दिवस एन्जॉय केलेला, बाहेर फिरायलासुद्धा गेलो होतो, पण तेव्हा व्लॉग बनवला नव्हता. त्यानंतर आम्हाला वाटलं की जर व्लॉग बनवला असता ना किती छान मजा आली असती नंतर पाहायला. म्हणून म्हटलं की यावेळेस एक दिवस जरी मिळाला तरी ठीक आहे, आपण व्लॉग बनवायचा. शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवले होते जे मी इन्स्टावरती शेअर केले असतीलच. गप्पा मारता मारता स्वयंपाक करतच होतो, तेवढ्यातच आमच्या एका मैत्रिणीचा फोन आला, जी येऊ शकली नाही, ती म्हणजे ज्योती. तर तिच्याशी आम्ही व्हिडिओ कॉलवरती बोललो आणि मग तिला दाखवलं की आम्ही सुजा किती छान स्वयंपाक करते वगैरे, छान गप्पा केल्या. आणि गप्पा करता करता सर्व स्वयंपाकही झाला आहे. मस्त झणझणीत वांग्याची भाजी झालेली आहे.
पापडही काढलं आणि पोळ्यावाल्या ताईंनी येऊन पोळ्या पण करून गेलेल्या आहेत. आणि आता इथे आमचं जेवणही रेडी आहे. सर्वांनी मस्त छान फ्रेश झाल्यानंतर जेवायला घेतलं आणि गप्पा करत मस्त जेवण एन्जॉय केलं. आमच्या ग्रुपकडे पाहून ना सर्वांना असं वाटतं की यांचा ग्रुप किती छान आहे. आमची स्कूलपासूनची फ्रेंडशिप आहे. वीस वर्ष किंवा त्यापेक्षाही जास्त वेळ झाला असणार, पण तरीसुद्धा आम्ही भेटतो बरं का. लग्न झालं, मुलं झाली तरीसुद्धा. आणि आमचे मिस्टरही तेवढेच चांगले आहेत. प्लीज नो नजर, कारण ना अशा गोष्टी आजकाल सोशल मीडियावरती दाखवल्यानंतर खरंच नजर लागते असं वाटतं. पण ठीक आहे, it's okay. तर माझ्या मैत्रिणींना एवढ्या दूर त्यांच्या मिस्टरांनी पाठवलेलं आहे, तेही मुलांना घरी ठेवून घेऊन. नाहीतर आजकाल मैत्रिणीच्या बाळाला पाहायला कोण पाठवतं? तुमचे मिस्टर तरी पाठवले असते का? एवढंच नाही तर लास्ट टाईम चार पाच दिवसासाठी ते आल्या होत्या ना दोन वर्षापूर्वी, तेव्हासुद्धा ते मुलांना घरीच ठेवून आलेल्या त्यांच्या मिस्टरांकडे. जेवण झाल्यानंतर थोडासा आराम केला आणि आता इथे आमचा मेकअप सुरू आहे.
छान वाटायला. वाटायला ना
बघू इकडे मालिका.
दाखव मला.
छान छान.
एकदम ते पाकळ्या कशा हे होतात.
कोणाकोणाचा झाला मेकअप सांगा.
माझं नाही. माझं वाटतंय का झालेलं? नाही झालं.
<laughs>
छान वाटायला.
आपल्या दोघीचे तर काहीच नाही झाला. करायचे की करायचे का?
कसं डार्क वाटायला?
लाडो लाडो इकडे बघ.
कसं वाटायला शुभांगी?
तर आता आम्ही सर्वजण रेडी झालोय, मी, लाडो आणि माझ्या सर्व मैत्रिणीसुद्धा. आणि रेडी झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे फोटो व्हिडिओज घेणे. हे पहा, सर्वांना मी चला म्हणते हॉलमध्ये आपण छान रील्स बनवूया, पण सर्वांचे सेल्फी घेणं, व्हिडिओ घेणे सुरू आहे इथे. आणि लाडो मस्त झोपली आहे एवढ्या गोंधळामध्ये सुद्धा. तिला मावशींचा आवाज येत नसेल का रोज, तर थोडासाही आवाज आला ना की उठून बसते, पण आज मात्र मस्त बिंदास झोपली आहे.
झाला की नाही?
असं म्हणते जणू की मावशींसोबत मम्मी तू पण एन्जॉय करून घे. आम्ही सर्वांनी मस्त फोटोज काढले, रील्सही काढल्या, ज्या तुम्ही इन्स्टावरती पाहिल्या असणारच. माझ्यासोबतच माझ्या मैत्रिणींना देखील फॉलो करा, त्या सर्वांची I D मी माझ्या इन्स्टाला टॅग केलेली आहेच. मस्त छान जेवढं जमेल तेवढे रील्स केले, कारण आम्ही जेव्हा भेटतो ना तेव्हा ठरवतो की हा व्हिडिओ बनवायचा, ही रील बनवायची, पण भेटल्यानंतर काही सुचतच नाही. पण तरीसुद्धा छान व्हिडिओज बनवलेत जे तुम्हाला इन्स्टाला पाहायला मिळतीलच. या सर्व माझ्या बालमैत्रिणी आहेत आणि या खास पुण्याला आपल्या विहाला भेटायला आलेल्या आहेत. ही आहे शुभांगी, अर्चना, मालिका आणि सुजाता. यांना तुम्ही कदाचित अगोदर पाहिलं असेलच आणि स्पेशली हे एवढ्या दूर आपल्या विहाला भेटायला आलेले आहेत. तर जे काही छान मेमरी आहे मी ती तुमच्याशी शेअर करते. सो व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. छान आहे का ग माऊ? हो विहा, हा हा, हे छान आहे व्हिडिओ.
तुझी हसायली हो?
<laughs> विहा.
चला विहाचं हे करून घेऊया.
कर कर.
ओहो,
माऊ एवढ्या कशा सुंदर दिसायला.
चला आता लगेच आल्या लगेच चालल्या माऊ
हा, मी झोपले तर माऊ कशा का सुंदर झाल्या.
चेंज चेंज चेंज.
अगो बाई, सगळे छान छान झाले का? ओ लाडू, छान छान.
लाडो चल, नशा इकडे येते का? हं?
ती काय करते, एकीकडे आली की दुसरीला पाहते,
हो बघ ना.
या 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 या.
कन्फ्यूज आहे कोणाकडे जाऊ ना.
जा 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 जा.
आ बुरे ए बुले.
झालं बाई एकदाच विहाला भेटायचं भेटायचं.
बघायचं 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 चालू होतं छान.
ते विहाचं घेऊन येऊ आपण.
हो, काय झालं काय झालं तुम्हाला?
यांनी येताना विह्यासाठी तर गिफ्ट आणलंच, सोबत माझ्यासाठी सुद्धा आणलेलं आहे.
थोडासा थोडासा तुला लावायचे कशी पाहायला लागली.
हे द्या बाई.
हे बघ सोळा एकदाच दे.
माऊ एक तर लांब आले तर आलेच, ओझं बी घेऊन आलेत बाई.
सगळ्यांनी हात लावा. तू ग साते विहा.
बघा विहा.
यांनी माझ्यासाठी सुंदर अशी साडी आणली, लाडोला ड्रेस आणि सोबतच सोन्याची अंगठीसुद्धा घेऊन आलेले आहेत. तिच्यासाठी अंगठी त्यांनी खूप दिवसापूर्वीच बनवून ठेवली होती तिच्या जन्मानंतरच, पण ना काही ना काही अडचण येत होती म्हणून त्यांना लाडोला भेटताच नाही आलं. माझी डिलिव्हरीसुद्धा पुण्याला झाली, त्यामुळे दोन तीन महिने तर मी इकडेच होते. लाडू तीन चार महिन्याची असताना आईकडे गेले होते, पण तेव्हासुद्धा त्यांना यायला जमलं नाही. सो फायनली सर्वांनी त्यांच्या अडचणी वगैरे बाजूला ठेवून एक दिवस काढून लाडूला भेटायलाच आलेत. त्यांनी म्हटलं की मग आता एक वर्षाची झाल्यानंतर पाहायचं का, तर आत्ताच येतो आम्ही, यानंतर परत मग मुलांचे एक्झाम्स वगैरे सुट्ट्या नाही मिळणार किंवा ॲडजस्ट नाही होणार, तर आता कसं बसं एका दिवसाचं ॲडजस्ट करून ते आलेले आहेत. तर आज ना लाडूसुद्धा खूप सपोर्ट करत होती आम्हाला, मावशीसोबत तीसुद्धा एन्जॉय करत होती आणि मलाही माझ्या मैत्रिणींसोबत एन्जॉय करायला देत होती. यानंतर आम्ही बरंचसं सेलिब्रेशन केलेले आहे. ते कोणते सेलिब्रेशन आणि का केले ते तुम्हाला यानंतरच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळेलच. आणि जाताना खूप अवघड वाटत होतं तरीसुद्धा सर्वांना निरोप कसा दिला हे सर्व तुम्हाला नंतरच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळेल. पण आजचा व्लॉग कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज व्लॉग्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्लॉग पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्याकडेही जर तुमच्या अशा मैत्रिणी असतील ना, नक्की तुम्ही वर्षातून एकदा तरी तुमच्या मैत्रिणींना भेटा, खूप आनंद मिळेल तुम्हाला. चलो बाय.